Surya tractors power track showroom, 3 वर्षाचा विश्वास, शक्ती आणि प्रगतीचा प्रवास. पॉवर ट्रॅक म्हणजेच दमदार इंजिन, कमी इंधनाचा वापर, उत्कृष्ट हायड्रॉलिक सिस्टीम, आरामदायक ड्रायव्हिंग आणि त्यासोबतच विविध फायनान्सच्या आकर्षक सुविधा. पॉवर ट्रॅक उपलब्ध आहे 28 HP ते 60 HP पर्यंतच्या प्रत्येक मॉडेलमध्ये. गेल्या 3 वर्षात आम्ही शेकडो शेतकऱ्यांचा विश्वास जिंकला आहे. चला, आजच भेट द्या आपल्या कनाशी व कळवण येथील पॉवर ट्रॅक शोरूमला आणि अनुभवा ताकद, विश्वास आणि प्रगतीचा नवा संगम. आपल्या हक्काचे सूर्य ट्रॅक्टर, शेतीचा सूर्य आणि प्रगतीचा मार्ग.
जोशी इलेक्ट्रिकल प्रायव्हेट लिमिटेड ही अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये एक बहुराष्ट्रीय कंपनी आहे. या कंपनीमध्ये 29 कामगार कायम आहेत आणि 600पेक्षा जास्त कामगार ट्रेनी, कंत्राटी, FTC तत्वावर लावलेले आहेत. या कंपनीतल्या 93 कंत्राटी कामगारांनी सीटू युनियन फेब्रुवारी 2024मध्ये स्थापन केली. युनियन केल्यानंतर कंपनीने कामगारांकडून कोऱ्या कागदावर सह्या मागितल्या, युनियनचा राजीनामा मागितला आणि ज्यांनी युनियनचा राजीनामा दिला नाही त्या सगळ्या कामगारांना, 93 कामगारांना कामावरून कमी करण्यात आला. त्या जागी कंपनीने 600पेक्षा जास्त कंत्राटी कामगार भरती केले. या संदर्भात युनियनने कामगार खात्याकडे तक्रार केली, त्याची चौकशी झाली. या कंपनीमध्ये बेकायदेशीरपणे कंत्राटी पद्धत सुरू आहे असं चौकशीत निष्पन्न झाल्यामुळे 2 कंत्राटदाराचे लायसन्स रद्द करण्यात आले. माननीय हिरामन खोसकर आमदार यांनी तक्रार केल्यानंतर या कंपनीची पुन्हा चौकशी झाली आणि चौकशीमध्ये विविध कायद्याचं उल्लंघन करून या कंपनीमध्ये प्रमाणापेक्षा जास्त ट्रेनी कामगार, शिकाऊ कामगार लावलेले आहेत असा निष्कर्ष दिसून आला आणि प्रधान सचिव कामगार मुंबई यांनी याबद्दल आदेश दिला की हे जे काही बेकायदेशीरपणे ट्रेनी कामगार लावलेले आहेत त्यांना कामावरून कमी करा आणि त्याच्या जागी कमी केलेल्या कंत्राटी कामगारांना कामावर घ्या. हा डिसेंबर 2024 मध्ये आदेश प्रधान सचिव कामगार यांनी दिला. यानंतर युनियनने वेळोवेळी विनंती केली कंपनी व्यवस्थापनाला, कामगार उपायुक्ताकडे भेट कामावर घेण्यास नकार दिला. या कंपनीमध्ये 29 कामगारांचा पगारवाढीचा करार 14 महिन्यापासून प्रलंबित आहे. कंपनी त्याच्याबद्दल बोलणी करायला टाळाटाळ करते. म्हणजे 29 कामगार कायदा कामगारांचा प्रश्न पण सोडवायचा नाही, 93 कंत्राटी कामगारांना कामावरून कमी केला आणि त्यांच्यावर उपासमार लादली. यामुळं युनियनने आणि कामगारांनी कायदेशीर संपाची नोटीस दिली आणि त्यानुसार आज सकाळपासून या कंपनीत संप सुरू झाला.
कंपनीमध्ये संप सुरू झाल्यानंतर ठेकेदारांनी टू व्हीलर आणि फोर व्हीलर तिथे बसलेल्या कामगारांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातून बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीचा फायदा घेऊन पोलिसांनी सुमारे 60 कामगारांना तिथे अटक करण्यात आलेले आहे. नाशिक वर्कर्स युनियनचे जनरल सेक्रेटरी तुकाराम सोंजे, संतोष काकडे, अरविंद शहापुरे, राहुल गायकवाड या पदाधिकाऱ्यांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे, कामगारांना पण अटक करण्यात आलेली आहे. आणि आम्ही कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की संप जर बेकायदेशीर नसेल तर संप काळामध्ये नोकर भरती करता येत नाही. इथे कंपनी संप कायदेशीर असताना नोकर भरती करायचा प्रयत्न करत होते, ठेकेदाराच्या मदतीनं दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत होती. खरं म्हणजे पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध कारवाई करायला पाहिजे होती, ती न करता आमच्या सभासद कामगारांना अटक करण्यात आलेली आहे, त्यांच्यावर कारवाई करतात आहे. ही अन्यायकारक कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेबांकडे मी वेळ मागितली होती की मला तुम्हाला भेटायचं आहे, अजून काही त्यांनी वेळ दिलेली नाही आहे, परंतु मला त्यांना सांगायचं आहे की ते इथं चांगलं काम करतायत, परंतु इथं जे मालक लोक जे चुकीच्या पद्धतीनं कामगारावर अन्याय करतात तेही त्यांनी बघून घेतलं पाहिजे आणि कामगारावर कारवाई करण्यापेक्षा मॅनेजमेंटवर कारवाई करण्याची आवश्यकता आहे हे त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. बेकायदेशीर कृत्य गेले 1.5 वर्ष कंपनी व्यवस्थापन करत आहे. कामगार खात्याने त्यांचे लायसन्स रद्द केलेले आहेत. कामगार खात्याने ते विविध कायद्याचं उल्लंघन करतायत असा स्पष्टपणे अहवाल दिलेला आहे. कामगार खात्याने त्या अधिकाऱ्यांनी त्यांना कामावर घेण्याचे निर्देश दिलेले आहेत, तरी सुद्धा ही कंपनी मॅनेजमेंट ऐकत नाहीये, उलट कामगारांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करते. कायम कामगारांचंही शोषण करतायत आणि कंत्राटी कामगारांना गुलामासारखं वापरतायत आणि म्हणून हा संघर्ष सुरू झाला आहे. गेले अनेक वर्षापासून निमा, आयमा आणि सीटू संघटना आम्ही एकत्रितपणे काम करतो. या जिल्ह्यामध्ये शांतता प्रस्थापित राहिली पाहिजे, इथे गुंतवणूक आली पाहिजे, कामगार आणि मालकांचे संबंध सुधारले पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. तुम्ही पाहिलं असेल की 200 पेक्षा जास्त कारखाने सीटूची युनियन आहे, चांगले पगारवाढीचे करार होत आहेत, चांगले बोनसचे करार होतात आहे आणि सर्व अत्यंत शांततेनं चालू आहे. परंतु लुसी इलेक्ट्रिकल सारखी कंपनी जी रोज बेकायदेशीर कृत्य करते आहे, कामगार कायदे पायदळी तुडवते, या कंपनीमुळे मात्र आता इथं अशांतता निर्माण होताना दिसते. आणि म्हणून माझं सरकारला म्हणणं आहे की ह्या ज्या नाठाळ कंपन्यांची मॅनेजमेंट आहे यांच्याविरुद्ध त्यांनी कठोर कारवाई केली पाहिजे आणि कामगारांच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. शेवटी मी एवढंच सांगेल, जर कामगारावर असाच अन्याय सुरू झाला तर CITUला कठोर आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल.
2 दिवसामध्ये या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. जर माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस आयुक्त, माननीय कामगार उपायुक्त यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे. तसं जर नाही झालं तर 72 तासानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये औद्योगिक बंद करून कामगार रस्त्यावर उतरतील आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा औद्योगिक बंद सुरू राहील, ह्या आम्ही स्पष्टपणे आपल्याला सांगू इच्छितो. सीटूनं कधीही बेकायदेशीर कृत्य केलेलं नाही, सीटूने कुठलाही कायदा हातात घेतलेला नाही आहे. परंतु मालक लोक जर बेकायदेशीर कृत्य करणार असतील आणि कामगारांना न्याय देणार नसतील तर संघर्ष अटळ आहे, हे आम्ही आपल्याला सांगू इच्छितो. आम्हाला शांतता पाहिजे, इथे उद्योग आले पाहिजेत, इथे गुंतवणूक आली पाहिजेत, ही CITUची भूमिका आहे आणि त्या दृष्टीनं जिल्हा प्रशासनानं सुद्धा ह्याच्यामध्ये भूमिका वठवावी असं आमचं त्यांना विनंती आहे.